महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने तिकीट दरात पंधरा टक्के वाढ केलेली आहे मित्रांनो. पूर्वी जिथे शंभर रुपयाचा प्रवास होई तिथं आता एकशे पंधरा रुपये द्यावे लागणार आहे. ही दरवाढ पंचवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून लागू करण्यात आलेली आहे मित्रांनो. यवतमाळचा विचार जर करतो म्हणलं म्हणजे यवतमाळहून नागपूरला जर जायचं असेल तर पूर्वी दोनशे वीस रुपये लागे मित्रांनो, आता दोनशे बावन्न रुपये लागणार आहेत. तब्बल बत्तीस रुपये जास्त जाणार आहे. हे किरकोळ जरी असेल तरी बत्तीस रुपये लय होते मित्रांनो. ज्याच्या घरचे एका संघ तीन चार जण जर मेंबर जात असन नागपूरला, त्यांची काय कंडिशन होत असन? एका जणाचे बत्तीस रुपये, पाच जणाचे एकशे साठ रुपये जास्त जाणार आहे मित्रांनो एक वेळच्या प्रवासातनी. भाडेवाढ का करण्यात आली? उत्पन्नाच्या तुलनेत खर्च अधिक आहे, हे बरोबर बी आहे काही हिशोबानं. काही काही खेड्यावर मित्रांनो अर्धीच एस टी भरून जाते, काही तर खालीच जाते मित्रांनो. त्याचाही फटका बसणारच आहे महामंडळाला, परंतु सामान्य जनतेला त्याचा मोठा फटका बसणार आहे मित्रांनो. समजा आपल्याला यवतमाळवरून चंद्रपूर जायचं असेल तर पहिले दोनशे साठ रुपये लागे, आता तीनशे तीन रुपये लागणार आहेत. पुसदवरून यवतमाळ यायला पहिले एकशे साठ रुपये लागे, आता एकशे ब्याऐंशी रुपये लागणार आहेत. पहिले वणीवरून यवतमाळ यायला एकशे साठ रुपये लागे, आता एकशे ब्याऐंशी रुपये लागणार आहेत. माहूरवरून यवतमाळला जाण्यासाठी एकशे पंधरा रुपये लागे, आता एकशे बत्तीस रुपये लागणार आहे मित्रांनो. उमरखेडवरून जर यवतमाळला जर जायचं असेल तर पहिले एकशे पासष्ट रुपये लागे, आता एकशे ब्याण्णव रुपये लागणार आहे मित्रांनो. यवतमाळवरून वर्ध्याला जायला पहिले एकशे पाच रुपये लागे, आता एकशे बावीस रुपये लागणार आहेत मित्रांनो. यवतमाळवरून अमरावतीचं भाडं पूर्वी एकशे चाळीस रुपये होतं मित्रांनो, आता एकशे बासष्ट रुपये आहे. अकोल्यावरून यवतमाळ यायला दोनशे पंचवीस रुपये लागे, आता दोनशे सदुसष्ट रुपये लागणार आहेत. तसेच यवतमाळवरून रेल्वेसाठी धामणगाव रेल्वेला खूप लोक जातात, तर एका प्रवासातनी त्यांना अकरा रुपये जास्त द्यावे लागणार आहेत मित्रांनो. तुम्हाला काय वाटते याबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळू देजा. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.